काय सांगाल या ठिकाणी अकलूज नगर परिषदेवरती मोहिते पाटलाची सत्ता यावी की भाजपची?
मोहिते पाटलांची.
का मोहिते पाटलांची?
मोहिते पाटलांनी आजपर्यंत गाव उभा कोणी केले? मोहिते पाटलांनी केले. हे बीडवरून आलेलं पार्सल इथून काय हे कर हे केलं ते केलं, एक काय एक एक शिमिटाचं पोतानु शाळा बांधली म्हणून दाखवायचं त्यांनी, किंवा कुठल्याला उगं दहा रुपये द्यायचं आणि गावगावा करायचा, ह्याला या निधी दिला, ह्या ह्याला आरोग्यदूत आमदार म्हणते, माझे आमदार आरोग्यदूत. मोहिते पाटलांनी केलेले कामाची कधी गवगावा केला नाही. असे कित्येक लोक त्यांच्यापाशी जातात, कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीपाशी दररोज हजारो लोक जातात, त्यांना कधी मोकळ्या हाताने मोहिते पाटील पाठवत नाहीत.
तुम्ही किती किती क्रमांक प्रभागामध्ये राहताय, तुमचं उमेदवार कोण आहे, तुमच्या प्रभागात नेमकं काय घडलं ह्याच्याबद्दल माहिती सांगा.
मी प्रभाग क्रमांक एकमधील नागरिक आहे. माझ्या प्रभागामध्ये ओबीसीमधून युवराज शिवाजी दोरकर, ओपनमधून वैशाली धनाजी भोसले हे तूत आणि नगराध्यक्षपदासाठी रेश्माताई लालासाहेब आडगळे या तुतारीच्या चिन्हावर उभं राहिलेत. आणि आम्ही सर्व लोकांनी अकलूजमधल्या सगळ्यांनीच असा विचार केला की ह्यावेळेस काय जरी झालं तर मोहिते पाटलाच्या मागून हलणार नाही.
परंतु भाजपकडून वारंवार असं सांगितले जाते की आता परिवर्तनाची लाट या ठिकाणी येणार.
कशामुळे यायला पाहिजे, कशामुळे यायला पाहिजे त्यांनी ते सांगितलं पाहिजे. परिवर्तन लोकांना कामं नाही झाल्यावर पाहिजे लागतं ना. आमचे कामं होतात की मोहिते पाटलापाशी गेल्यावर कामं नाही झाल्यावर परिवर्तन म्हणता येते. परिवर्तन पाहिजे, परिवर्तन पाहिजे. कशाला परिवर्तन पाहिजे? आमच्या गावातले नेता आमच्या जवळजवळ जाऊ, आम्ही तिथं मांडव्याला जातो याकडे तक्रारी घेऊन. कुठं कुठं आहे ती राहायला? तिकडं जायचं त्याच्याकडे तक्रारी घेऊन आमदाराकडं.
एका एकंदरीतपणे बघितल्यावर तुम्ही आक्रमक पद्धतीने बोलत आहे, भारतीय जनता पार्टीचं आव्हान असणार आहे, त्याच्याबद्दल सांगा नेमकं काय घडेल.
मी सामान्य मतदार आहे, मला कोणाचं आव्हान नाही. मी मोहिते पाटलाचा कार्यकर्ता नाही, सामान्य मतदार म्हणून बोलतोय. मोहिते पाटलाने केलेल्या कामाची पोचपावती अकलूजकर म्हणून आम्हाला द्यायची आणि ती या इलेक्शनमधून आम्ही देणार.
या ठिकाणी अकलूजमध्ये मोहिते पाटलांची दहशत आहे का भाजपची दहशत आहे?
<laughs> दहशत कोणाची आहे काय आहे? दहशत जर असती तर मला वाटते गेल्या वेळेस दहशतीच्या हिशोबावरच तुम्ही मग मोहिते पाटलाकडून तिकीट घेतलं होतं का? आमदार झालता गेल्या वेळेस दहशत बघितलं होतं, खासदार झालता त्यावेळेस दहशत बघितलं होतं का? ज्यावेळेस आमदार खासदार केलं त्यावेळेस दहशत दिसली नाही यांना. आत्तापर्यंतची दहशत आहे यांची आत्तापर्यंत. तुम्ही कशाला मोहिते पाटलाच्या आधारे आमदार झाला खासदार झाला? त्याच वेळेस म्हणा ना आम्हाला ह्यांच्या बिगर आ ह्यांचा आधारच घ्यायचा ना, ह्यांची दहशत आहे इथं, ह्यांनी कोणाच्या मुंड्या मुरगाळ्यात, मला ह्यांचा मला आमदारच व्हायचं ना ह्यांच्यातून, आमदार होऊस तर चांगला मग आणि पण पाडल्यावर दहशत आहे. असं चालत नसते.
आणखी काय सांगाल, अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीत रंगत यायला सुरुवात झालेली आहे, आणखी तुम्ही काय सांगाल?
मला नाही वाटत बाहेरच्या लोकांना तर असं वाटतं की आता काय होतंय, सभा लागली गावातल्यापेक्षा बाहेरगावचीच लोकं जास्त सभेला दिसतात. मोहिते पाटलांच्या सभेला जे स्थानिक लोक असतात, आम्ही सा सगळे सामान्य कार्यकर्ते असतील, गावकरी असतील, सगळे लोक असतात, यांच्या सभा असली की तालुक्यातलं सगळं काय असेल ती कार्यकर्ते सगळं बोलवून घेऊन इथं गर्दी दाखवतात. गर्दी दाखवून काय दाखवण्याचा इशारा की आम्ही अकलूजमध्ये एवढी मोठी सभा केली, पण स्थानिक लोकांना बघितल्यानंतर जाणवतं आमच्यासारख्यांना, ह्याला कधी मग जिंदगीत कधी एवढा मग शे शे दोनशे जणांतून एखादा तर ओळखीचा असावा लागतो का नाही? हजार पंधराशे जर लोक आले त्यात एक बी जर ओळखीचा गाव नाही, कुठली कुठून आणलेली माणसं आहेत? तालुक्यातल्या कुठल्या कोपऱ्यातून गोळा करून आणलेली माणसं असतात. गावात त्यांच्याशी काय संबंध नसतो, विकासाचा याच्याशी काय संबंध नाही, फक्त त्यांना निवडणूक लढवायची म्हणून लढवा लागल्यात.
आज आज अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकात भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभाचा नारळ ते फोडणार आहेत. मग या सभेला बी बाहेरची लोक येतील असा तुमचा अंदाज आहे?
बघा तुम्ही हे चौकशी करा फक्त. आता हे काय ते ऐकणार नाहीत लगेच आज, पण तुम्ही तिथं जाऊन त्यांना फक्त प्रभाग कुठल्या प्रभागात नाही तुम्ही विचारा. त्यांनी जर प्रभाग सांगितला का नाही तर समजा की अकलूजमधले आहेत, कुठल्या प्रभागात नाही फक्त विचारा, त्यांचे उमेदवार कोण कोण आहेत ते विचारा. तुम्ही एका मिनिटात गावतात, तुम्ही डायरेक्ट म्हणणार कुठं नाही तर ती म्हणणार अकलूजमधून. त्यांना फक्त म्हणा तुमचा प्रभाग कुठला, तुमचा उमेदवार कुठला आहे. त्यांनी जर सांगितलं तर समजा इथलं लगेच गावच्यात.